भावार्थ रामायण बालकांड अध्याय तेरावा. विश्वामित्राचे यज्ञ. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. पुढे विश्वामित्र म्हणतात, हे रामा, आज आपण ह्या सिद्ध आश्रमात मुक्काम करू म्हटल्यानंतर प्रभू रामचंद्र आणि मुनिवर आणि लक्ष्मण मुक्काम त्या ठिकाणी करतात आणि त्याच ठिकाणी विद्या अस्त्र शस्त्र कसे चालावे, अस्त्र कसं सोडणे आणि परत कसे घ्यायचे हे ज्ञान विश्वामित्राने श्रीरामाला त्या ठिकाणी दिले. शेवटचे अस्त्र म्हणजे ब्रह्म अस्त्राचे ज्ञान ही याच आश्रमामध्ये दिले. त्यामुळे श्रीरामांना आनंद झाला आणि पुढे जाऊन शास्त्राचे ज्ञान श्रीरामांना दिले गेले. अशा प्रकारे ही धनुर्विद्या विश्वामित्राने श्रीरामाला प्रदान केले आणि पुढे जाऊन विश्वामित्राने श्रीरामांना व लक्ष्मणाला मल्लविद्येचे ज्ञान दिले आणि ती विद्या शस्त्र अस्त्र सर्वांचाच पूर्ण आत्मसात करून घेतले. त्यामुळे श्रीरामांना शस्त्र अस्त्रे शरण जाऊन बोलू लागल्या की हे रामा, तुमच्यामुळे अधर्मावर घात करण्याचे कार्य तुमच्या हातून होणार आहे, म्हणून आमचे भाग्य आज फुलून आले. अशी स्तुती शस्त्र अस्त्रविद्या प्रभू रामचंद्राची करू लागल्या आणि श्रीरामांच्या हृदयात गेल्या. आणि श्रीरामाने ज्या शस्त्र अस्त्राची आठवण करतील ते शस्त्र अस्त्र सहज श्रीरामांच्या हातात येतात. अशी विद्या गुरुने देत असताना श्रीरामांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिल्यानंतर श्रीराम लक्ष्मणाला सर्व विद्या प्राप्त झाली आणि विश्वामित्रालाही आनंद झाला. आणि श्रीरामाने गुरु म्हणतात की आता आपल्याला पुढे जायचे आहे म्हणून रथामध्ये बसून निघाले. पुढे सिद्ध आश्रम बघून श्रीराम विचारतात, इतके सुंदर आश्रम कुणाचे आहे? असं म्हटल्यानंतर मुनिवर सांगतात की हे रामा, हे आश्रम माझंच आहे. आणि त्या आश्रमाजवळ आल्यानंतर सर्व ऋषींना आनंद झाला. सर्व ऋषींना बोलावून घेऊन यज्ञ पेटविण्यात आले आणि त्याच्या संरक्षणात श्रीरामाला सज्ज ठेवण्यात आले. त्यावेळी श्रीराम विश्वामित्राला विचारतात की हे मुनिवर, राक्षस केव्हा येतात? त्यावेळेस मुनिवर सांगतात की यज्ञ सुरू झाल्यापासून सहाव्या दिवशी ते येतात, अशी माहिती सांगू लागले. त्यावेळी श्रीराम हातात धनुष्य घेऊन सावध पहारा करू लागले.
आणि क्षत्रियाचे यज्ञ आहे म्हणजे तिथे अहोरात्र स्वसंरक्षण करून यज्ञ केले पाहिजे. तेव्हा यज्ञ करत असताना तिथे शस्त्रास्त्रांचा खनखनाट झाला पाहिजे, धर्माचे रक्षण झाले पाहिजे आणि अधर्माचा शेवट करणे म्हणजेच क्षत्रियांचे यज्ञ होय असे विश्वामित्र सांगतात. म्हणजेच कर्मयज्ञ आणि क्षत्रियांचे यज्ञ म्हणजे काय ते सविस्तर माहिती नाथ महाराज इथे ठांग सांगतात. क्षत्रियांच्या यज्ञामध्ये रक्त सांडले पाहिजे आणि कर्मयज्ञामध्ये दही तुपाची धार टाकली पाहिजे असे म्हणतात. कर्मयज्ञामध्ये तूप टाकून अग्नी तयार होतो आणि क्षत्रियांच्या यज्ञामध्ये शस्त्रास्त्राने अग्नी तयार केले जातात. म्हणून क्षत्रिय यज्ञाच्या संरक्षणासाठी श्रीराम सावध होऊन संरक्षण करू लागले. आणि विश्वामित्राचे हे क्षत्रिय यज्ञ म्हणजे या यज्ञासाठी सर्वप्रथम जो यज्ञासाठी लागणारे पात्र म्हणजे ताटिका आहे व त्यामध्ये मारीच, सुबाहू, कुंभकर्ण आणि इंद्रजितासारखे पंचपक्वान त्यामध्ये श्रीराम मारून त्या पात्रामध्ये टाकणार आहेत. म्हणून हे संपेपर्यंत श्री विश्वामित्राचे यज्ञ संपू शकणार नाही असा उल्लेख नाथ महाराज करतात. आणि एका जनार्दन माऊलीला शरण जाऊन पुढे म्हणतात की श्रीराम विश्वामित्राच्या रक्षणासाठी या ब्रह्मांडाचा मालक उभा आहे, तिथे राक्षसांचे काही चालेना, म्हणून रात्री यावे तर राम सावध आहे, काय करावे असा प्रश्न राक्षसांना पडला. आणि सुबाहू विचारू करू लागला, माझी आई रामाने मारले आहे, याला कसे छळावे हा विचार सुबाहू करू लागला. आता काहीही झाले तरी माझ्या आईचा बदला घ्यायचा म्हणून आकाशात जाऊन आवाज करत हातात रक्त घेऊन त्या यज्ञ वाटी टाकू लागला आणि रामाला आव्हान करू लागला. तेव्हा श्रीराम हसून म्हणू लागले की हातात बाण घेऊन त्याला थांबवले आणि मारीच त्या सुबाहूचा कैवार घेऊन मारीच रामापुढे आला. तेव्हा राक्षसाला त्या ठिकाणी यज्ञ करणारे सर्व ऋषी पळून जाऊ लागले, परंतु श्रीराम या दोन्ही राक्षसांना समोर जाऊन उभा टाकून लक्ष्मणाला सांगितले की पळून जाणाऱ्या ब्राह्मणांचे संरक्षण कर, मी त्यांच्या संगे युद्ध करतो. म्हणून आपल्या भात्यातून अग्नि अस्त्र काढून सुबाहूला यम सदनाला पाठवले आणि मारीचाला त्या अग्नि अस्त्राचा वारा लागून तो आकाशात उडून तो एका समुद्राजवळ जाऊन पडला. पुढे हा श्रीरामांचा पराक्रम पाहून विश्वामित्राने श्रीरामाचे अभिनंदन केले व इकडे लक्ष्मणाने जे ब्राह्मण ऋषीवरी मूर्छा येऊन पडले होते, त्यांना सावध करून आश्रमाकडे आणले आणि प्रत्यक्ष विश्वामित्र श्रीरामाकडे येऊन हृदयाशी लावून घेतले आणि सर्व याचकांना दानधर्म केले. अशा प्रकारे नाथ महाराज इथेच अध्यायाचा शेवट करीत आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम.